नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीतील पाचव्या टप्प्याचे आणि महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्याचे मतदान आता संपले आहे. आता फक्त कवित्व. पहिल्या चार टप्प्यापेक्षा पाचव्या टप्प्यात कमी जागांसाठी मतदान होतं संपूर्ण देशात. पाचव्या टप्प्यात फक्त 49 जागावर देशभरात मतदान झालं, पण या 49 जागावर मागील निवडणुकीत या 49 जागापैकी 41 जागा भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष जिंकलेले होते. यातील 32 जागावर भाजपाला विजय मिळाला होता. त्यामुळं पाचवं चरण भाजपासाठी महत्त्वाचं होतं. पण महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यात नेमकं काय घडलंय? भाजपासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हा टप्पाच काही उलट फेर करतोय का, हा मोठा प्रश्न आहे. त्यात मतदानाचा घसरलेला टक्का धाकधूक वाढून गेला आहे. 2019च्या तुलनेत यावेळी सगळीकडे, म्हणजे देशभरातच पण महाराष्ट्रात जास्त, सगळीकडे तसं मतदान कमी झाल्याचं दिसून आलं आहे. आता ह्या मतदानाचा घसरलेला टक्का कोणाला दणका देतोय हे खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात भाजपाने shivasena फोडली, पक्षचिन्हाचं काय करायचं ते केलं, पण याचा काही फायदा भाजपाला झालाय का? अहो, खऱ्या शिवसेनेला नकली shivasena म्हटलं गेलं, पुन्हा पुन्हा म्हटलं गेलं, याचा फायदा भाजपाला तर नाहीच झाला, पण तोटा मात्र नक्की झाला आहे. कारण फोडाफोडीच्या राजकारणामुळे महाराष्ट्राचे मन दुखावलेले आहे. त्यात कोरोनाच्या काळात उद्धव ठाकरे यांनी केलेले काम कौतुकाच्याही पुढे गेलेलं आहे. प्रत्येक म्हणजे नागरिकांना महाराष्ट्राला ते कुटुंब प्रमुख वाटू लागले. ज्या शिवसेनेला नकली shivasena म्हणत हिणवण्यात आले, त्याच शिवसेनेची ताकद आता दिल्लीला कळण्याची परिस्थिती दिसू लागली आहे. पाचव्या टप्प्यानंतर ते पुन्हा दाखवलं आहे. महाराष्ट्राच्या विविध मतदारसंघातील कल लक्षात घेता उद्धव ठाकरे यांची shivasena भाजपला नडणार असंच दिसू लागलं आहे. या निवडणुकीत मुंबईत उद्धव ठाकरे शिवसेनेचे वर्चस्व राहिले आहे हे नाकारता येणार नाही. मुंबईतील मतदार हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिलेले आहेत. दहिसरपासून मालाडपर्यंत फक्त ठाकरे सेनेचेच वर्चस्व दिसून आले. येथे उद्धव ठाकरे सेनेचा उमेदवार नव्हता, पण काँग्रेसच्या तिकिटावर येथे भूषण पाटील यांनी निवडणूक लढवली. इंडिया आघाडी म्हणून ठाकरे सेनेने इथं त्यांना मदत केलेलीच आहे. या भागात गुजराती आणि राजस्थानी हे जवळपास 28% आहेत. बाकी मुस्लिम, मराठी आणि उत्तर भारतीय मतदार आहेत. ऐन निवडणुकीत गुजराती विरुद्ध मराठी असा वाद इथे रंगला, समोर आला, त्याची बरीचशी चर्चा देखील झाली. भारतीय जनता पक्षाला ही एकमेव जागा खात्रीची वाटत होती, पण इथं ही आशा धूसर दिसू लागली आहे.
महाविकास आघाडीला ही जागा मिळू शकते असा तर्क लावला जात आहे. भारतीय जनता पक्षाचे खात्रीचे असणारे उमेदवार पियुष गोयल यांच्या पराभवाची भीती मात्र कायम आहे. अर्थात असं घडणं हे थोडंसं अवघड आहे, पण पराभवाची त्यांच्या शक्यता मात्र व्यक्त होऊ लागली आहे. मुंबईमधील 6 जागांपैकी 3 जागा उद्धव ठाकरे शिवसेनेला नक्की मिळू शकतात. यात अरविंद सावंत, अमोल कीर्तीकर आणि संजय दीना पाटील हे खात्रीनं विजयी होतील असं जाणकार सांगू लागले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सेनेचे राहुल शेवाळे लढत असलेल्या जागेवर मात्र मोठी चुरस आहे. येथे ठाकरे सेनेचे अनिल देसाई आणि शेवाळे यांच्यात जोरदार रस्सीखेच आहे. शेवाळे यांचे वातावरण आधी चांगले दिसत होते, पण मतदान होईपर्यंत हे वातावरण बरेचसे बदलले गेले. त्यामुळे राहुल शेवाळे यांचाही पराभव झालाच झालाच म्हणूया आपण. जर झालाच तर आश्चर्य वाटण्यासारखं नाही, परंतु तसे घडेलच असेही नाही. उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांच्यात होत असलेली निवडणूक ही मोठ्या चर्चेची ठरली, पण इथं काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचे वर्चस्व स्पष्ट दिसत आहे. भारतीय जनता पक्षाचे उज्ज्वल निकम यांना पराभव पत्करावा लागू शकतो या मतदारसंघात. मुंबईत एकंदर ठाकरे shivasena 4 जागा जिंकेल तर काँग्रेस 1 जागा जिंकू शकते. मुंबईत भाजपचा सुपडा साफ होणार हे आता जवळपास निश्चित मानले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याणमधून लढले आहेत. त्यांच्यासमोर ठाकरे शिवसेनेच्या वैशाली दरेकर या कमजोर उमेदवार होत्या, त्यामुळे येथे श्रीकांत शिंदे विजयी होतील असं निश्चित मानलं जात आहे. ठाण्यात मात्र परिस्थिती वेगळी आहे. ठाण्यात ठाकरे शिवसेनेचे राजन विचारे यांच्यासमोर शिंदे गटाचे जे नरेश म्हस्के उमेदवार होते ते मात्र कमजोर ठरले. इथं राजन विचारे सहज निवडून येऊ शकतात. पालघरमध्येही ठाकरे सेनेचा उमेदवार विजयी होऊ शकतो आणि भाजपचा मात्र पराभव होऊ शकतो. भिवंडीमध्ये sharad pawar गटाचे सुरेश म्हात्रे निवडणूक लढवत आहेत. अर्थात ते भाजपचे जे उमेदवार आहेत कपिल पाटील त्यांच्यापेक्षा वरचढ ठरलेले आहेत आणि कपिल पाटील हे पिछाडीवर आहेत. महाराष्ट्रातील नाशिक आणि दिंडोरी इथली निवडणूक कांद्याने गाजली, कांद्याने वाजली, कांद्याने रडवलं भाजपाला. शेतकऱ्याचा हा राग मनातून व्यक्त होताना दिसून आलेला आहे इथं मतदानातून. यामुळे भाजपा उमेदवार भारती पवार यांची मजबूत जागा ही डळमळीत होताना दिसून आली. भारती पवार यांचा विजय निश्चित मानला जात आहे, पण कांदा त्यांचा खेळ बिघडवणार की काय याची भीती आता नक्की निर्माण झाली आहे.
नाशिकमध्ये मात्र उद्धव ठाकरे शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांचा विजय अंतिम मानला जात आहे. इथं शिंदे गटाचे हेमंत गोडसे त्यांच्यासमोर उभे आहेत, परंतु गोडसे यांच्या कितीतरी पटीने पुढे हे वाजे पोचले आहेत. त्यामुळे इथं दुसरा काही विषयच नाही, राजाभाऊ वाजे हे निवडून येणारच. धुळे येथे काँग्रेस उमेदवार शोभा बच्छाव आघाडीवर आहेत. भाजपचे सुभाष भामरे हे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे त्यांनी, पण जनमत मात्र बच्छाव यांच्या बाजूला गेलं आहे. महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात झालेल्या निवडणुकीत भाजपच्या भारती पवार आणि एकनाथ शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे हे दोन उमेदवार सोडले तर महायुतीचे पाचव्या टप्प्यातही अवघे कल्याण असल्याचे दिसत आहे. त्यामुळे ही निवडणूक महाराष्ट्रात एकतर्फी होते की काय अशी परिस्थिती दिसत आहे. देशातील अनेक राज्य जवळपास अशीच परिस्थिती आहे. महाराष्ट्र, बंगाल आणि उत्तर प्रदेश ही तीन राज्य भाजपासाठी मोठ्या धोक्याची ठरली आहेत. भाजपाला या राज्यात मोठी आशा होती, अपेक्षा होती, पण इथं जवळपास एकतर्फी निवडणूक झाल्यामुळं भाजपचं कठीण होऊ लागलेलं दिसत आहे. पाचवा टप्पा हा भाजपासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. या टप्प्यात फायदा तर सोडाच, भाजपाला नुकसान झाले असल्याचे दिसत आहे. चला वाट पाहूया आता 4 जूनच्या निकालाची. मित्रांनो, नवनवीन माहिती, घडामोडी, राजकीय विश्लेषण यासाठी कृपया आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि हो, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.